आज बंद झालं का? गेलं का लाईट? आज गप्पेवाडी ग्रामपंचायतच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने 12 डिसेंबर या दिवसाचं औचित्य साधून या ठिकाणी तुम्हा आम्हा सर्वांचे दैवत स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या जयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी आपण आज जमलेलो आहोत. या कार्यक्रमाला उपस्थित आपल्या गावाचे लाडके सरपंच बाळासाहेबजी केदार, तसेच आमचे मित्र दिनकर वायबसे, तसेच आपल्या ग्रामपंचायतचे कर्मचारी असतील, तसेच सर्व जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक शिंदे सर, कटारे सर, तसेच दस सर व येथे जमलेले सर्व गावातील वडीलधारी मंडळी, तसेच विद्यार्थी व सर्व बंधू भगिनींनो, या ठिकाणी आज आपण स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं एक सामाजिक उपक्रम म्हणून या ठिकाणी आपण आज छोटेखानी या ठिकाणी कार्यक्रम घेतलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचा विषय, आपल्या लोकनेत्या, महाराष्ट्र राज्याच्या रणरागिणी नामदार पंकजाताई गोपीनाथराव मुंडे यांचा 2 दिवसापूर्वीचा एक संदेश होता की त्यांनी एक व्हिडिओ ट्विट केला आणि त्याच्यामध्ये सांगितलं की आपण ज्या ठिकाणी आहोत त्या ठिकाणीच आपण आपल्या गावामध्ये आपण ज्या ठिकाणी आहोत त्या ठिकाणी साहेबाची जयंती आहे, त्या ठिकाणीच एक तुमच्या पद्धतीनं जसं शक्य होईल त्या पद्धतीनं सामाजिक उपक्रम म्हणा, वैयक्तिक उपक्रम म्हणा व शालेय साहित्य वाटप म्हणा, अशा विविध सामाजिक उपक्रमांनी साजरी करावी असा ताईसाहेबांनी संदेश दिला. आणि त्याचाच एक भाग म्हणून आपल्या गावचे सरपंच यांनी एक पुढाकार घेऊन हा या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला. प्रथमतः त्यांचं सर्वांच्या वतीने या ठिकाणी स्वागत करावं तेवढं कमी आहे, कारण जयंती कुणाची होती? जयंती कुणाची होती की ज्यांचं कार्य समाजासाठी काहीतरी उपयोगाचं आहे अशा व्यक्तीची जयंती होती. आज थोर समाज सुधारक असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, गांधीजी असतील, तर त्यांच्या लेवलच्या म्हणजे त्या पद्धतीचं कार्य करणाऱ्या व्यक्तींची जयंती होती. आणि तसंच कार्य आपल्या सर्वांचे दैवत स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेब यांचं कार्य होतं. समाज उपयोगी ज्यांचं कार्य असतं, समाजासाठी जो व्यक्ती काहीतरी करून जातो त्याचं या ठिकाणी जयंती साजरी होती. नाही तर आज पुण्यतिथीला कमी नाही. जयंती ही फक्त ज्याचं काही कार्य आहे, ज्याचं काही कर्तृत्व आहे आणि जो काही समाजासाठी करतो त्याचं या ठिकाणी जयंती साजरी केली जाते. आज फक्त 45 वर्ष राजकारण केलं मुंडे साहेबांनी आणि 45 वर्षाच्या राजकारणामध्ये फक्त 1994 ते 1999 फक्त 5 वर्षे त्यांना सत्तेचे भेटले होते. किती वर्षे? फक्त 5 वर्षे. आणि त्या 5 वर्षाच्या काळामध्ये मुंडे साहेब महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री होते तथा महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्रीपद सुद्धा होतं त्यांच्याकडं. तर त्या काळामध्ये आज आपल्याकडं पाहत आहोत बीड जिल्ह्यामध्ये जे तलाव झाले होते, जे पाझर तलाव होते, फक्त त्यावेळेसच पाझर तलाव झाले, त्याच्यानंतर एकही तलाव झालेला नाही. ही वस्तुस्थिती की ज्यावेळेस आपला बीड जिल्हा 1999च्या 1994च्या अगोदरची काय परिस्थिती होती आपल्या बीड जिल्ह्यामध्ये, बाहेरच्या राज्याचा आपण विचार नंतर बघू, पण जिल्ह्यामध्ये काय परिस्थिती होती, तर मुंडे साहेबांनी आपल्या बीड जिल्ह्याला एक चांगलं विकासाच्या मार्गावर नेण्याचं कार्य केलं. 45 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये फक्त 5 वर्ष सत्तेमध्ये राहिलेले गोपीनाथ मुंडे आणि त्यांनी समाज उपयोगी खूप असं कार्य केलं आणि विरोधी पक्षात राहून सुद्धा एक आदर्श नेता कसा असावा याचं एक ज्वलंत उदाहरण म्हणजे आपले गोपीनाथराव मुंडे साहेब होते. आज महाराष्ट्र राज्याचे ते कॅबिनेट मंत्री झाले. 2009ला ते प्रथम खासदार झाले, नंतर 2000 दुसऱ्या टर्ममध्ये 2013ला ते खासदार झाले आणि नंतर केंद्रीय ग्रामविकास मंत्री झाले. फक्त 7 दिवसाच्या कालावधीमध्ये केंद्रीय ग्रामविकास मंत्री झाले आणि त्यांचा दुर्दैवी अपघातामध्ये अंत झाला. महाराष्ट्र सजला होता, परळी सजली होती, बीड जिल्हा त्या ठिकाणी त्यांची वाट पाहत होता आणि त्या ठिकाणी शाल हार तुरे घेऊन लोक सज्ज झाले होते, बॅनर झाले होते सगळीकडं. म्हणजे वातावरण असं मंत्रमुग्ध वातावरण होतं की सगळेजण खुश होते की आता साहेब आता परळीला येणार आहेत. आणि साहेब तिथून 2 तारखेला निघणार होते आणि 3 तारखेला साहेब इथं हजर होणार होते. आणि जे आपण त्यांच्या सत्कारासाठी स्वागतासाठी जे हार आणि फुलं आणि आपण घेऊन ठेवले होते तेच त्यांना त्या अंत्यविधीला आपल्याला त्या ठिकाणी घालावं लागलं. हे दुर्दैव आपल्या बीड जिल्ह्याचे.
कुठंतरी आपला जिल्हा कुठंतरी विकासाच्या एका प्लॅटफॉर्मवर आला होता आणि अशातच आपल्याला या ठिकाणी साहेब सोडून गेले. साहेब सोडून गेले, परंतु साहेबांच्या रूपातच ज्या दिवशी साहेब सोडून गेले आणि ताईंनी एक गोपीनाथ गडावरती त्या ठिकाणी जी एक त्या ठिकाणी कार्यक्रम बोलवला 14 दिवसानंतर, त्या ठिकाणी ताईंनी सांगितलं की साहेबांनी तुम्हाला माझ्या झोळीत टाकलेलं आहे आणि लोकांना कुठंतरी धीर भेटला की साहेबांची जी साहेब गेल्याच्या नंतर जो धक्का बसला होता सर्वांना, ते ताई साहेबांनी आणि त्या दोघी बहिणींनी, प्रीतमताई आणि पंकजाताई यांनी तो वारसा पुढं जपण्याचं कार्य आजही करत आहेत आणि ते अविरतपणे ते करणार आहेत. आणि कुठंतरी लोकांना त्या मार्गातून थोडासा धीर भेटला आणि नंतर 2014ला नामदार पंकजाताई मुंडे महाराष्ट्र राज्याच्या पालकमंत्री झाल्या आणि 2014 ते 2019च्या या कालावधीमध्ये बीड जिल्ह्यामध्ये भूतो न भविष्य यापूर्वी कधीही तेवढा निधी मंजूर झाला नाही, तेवढे रस्त्याचे कामं असतील, ग्रामविकास विभागाचे काम असतील, शासकीय बिल्डिंग असतील, पोलीस डिपार्टमेंट असेल, ग्रामविकास विभाग असेल, तहसील डिपार्टमेंट असेल. आज बघा आपण जिल्ह्यामध्ये प्रत्येक ठिकाणी बघा 2014 ते 19मध्ये प्रत्येक कार्यालयाच्या बिल्डिंगा नवीन झाल्या, रस्ते झाले, ग्रामविकास विभागामार्फत रस्ते झाले, मुख्यमंत्री समृद्ध ग्रामविकास मार्फत रस्त्याचे कामं झाले. असा भरपूर निधी त्यांनी उपलब्ध केला आणि त्या काळामध्ये कामं झाले. परंतु आज आपले साहेब नाहीत, परंतु साहेबांचा या ठिकाणी आपण वारसा जपला पाहिजे. साहेब हे आज आपल्याला तुम्हा आम्हाला माहीत आहेत, परंतु या लहान पिढीला साहेब माहीत नाहीत. त्यांना आपण साहेबांचं कार्य काय होतं हे आपण मुलांपर्यंत पोहोचलं पाहिजे, कारण त्यांना याच्यातून काय भेटणार आहे, प्रेरणा भेटणार आहे आणि त्या प्रेरणेतून ते घडणार आहेत. साहेब हे मुलांपर्यंत पोहोचले पाहिजेत. ते विशिष्ट एखाद्या घटकापुरते किंवा एखाद्या एक समाजापुरते मर्यादित नव्हते. 18 पगड जातीसाठी त्यांनी कार्य केलं होतं. आज कुठेही जावा तुम्ही, देशाच्या कानाकोपऱ्यात जावा, मुंडे साहेबाला राजकीय ह्याच्यामध्ये असा कोणीही व्यक्ती ओळखत नाही असं नाही. प्रत्येकजण त्यांना एक स्वतःचा गुरु मानतो राजकीय क्षेत्रामध्ये. आज सरांनी सांगितलं, शिंदे सरांनी, की बीड जिल्ह्यामध्ये प्रत्येकाला त्यांनी आपल्या हाताला धरून राजकारण केलं, प्रत्येकाला त्याची त्यांनी आपला विरोधक असला तरी त्यांनी स्वतःला सोबत घेऊन चालले. आणि आज साहेबामुळं एक महाराष्ट्र त्या ठिकाणी एक चांगल्या प्रगतीपथावर आहे. आज नरेंद्र मोदी असतील देशाचे पंतप्रधान, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री असेल देवेंद्र फडणवीस, आज ते त्यांना गुरु मानतात, कारण त्यांच्या बरोबरीला ते काम करत होते. त्यामुळं स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांचा या ठिकाणी आपण हा जयंतीनिमित्त कार्यक्रम घेतला. या कार्यक्रमाला या ठिकाणी अशा पद्धतीनेच कार्यक्रम झाले पाहिजेत, जे समाजसेवक आहेत, ज्याचं समाजासाठी कार्य चांगलं आहे, अशा महान व्यक्तीचं या ठिकाणी असे कार्यक्रम झाले पाहिजेत आणि त्या कार्यक्रमातून या विद्यार्थ्यांना एक प्रेरणा भेटते. आणि या ठिकाणी एक चांगला असा कार्यक्रम घेतला, त्या विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप असन किंवा जीवनावश्यक उपयोगी साहित्य असन, याच्यातून विद्यार्थ्यांना सुद्धा प्रेरणा भेटते आणि तरुणांना या ठिकाणी एकत्र येण्याची संधी भेटते आणि कुठंतरी आपण बी एक समाजाचं काहीतरी देणं लागतं या उद्देशातून हा कार्यक्रम या ठिकाणी ग्रामपंचायतच्या वतीने, ग्रामस्थाच्या वतीने, सरपंचाच्या वतीने या ठिकाणी घेतला. या कार्यक्रमाला आम्हाला आवर्जून तुम्ही या ठिकाणी उपस्थित केलं त्याबद्दल सर्वांचं या ठिकाणी मी धन्यवाद व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.